प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या काँग्रेस प्रवेशानंतर मिरजेतील शिवसेना उबाठा गट आक्रमक झाला आहे. सदरची जागा ही शिवसेनेची असताना काँग्रेस पक्षाने मोहन वनखंडे यांना विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या नेत्यांनी प्रवेश देऊन जिल्ह्यात शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जर काँग्रेस पक्षाने मोहन वनखंडे यांना उमेदवारी दिल्यास शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं बंडखोरी करत मिरज विधानसभेत उमेदवार उभा करण्याचा इशारा जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. त्यामुळे एकूणच मिरजेतील विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीत मोठी धुसफूस सुरू झाली आहे. मिरज विधानसभेची जागा ही शिवसेना ठाकरे गटाची असून याबाबत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे मागणी केली असल्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी सांगत, जर ही जागा काँग्रेसला गेली तर मिरज मतदारसंघातील सर्व शिवसैनिकांचे आणि पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे मातोश्रीवर पाठवण्यात येतील आणि लोकसभेला शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी काँग्रेसच्या बंडखोर उमेदवाराला काँग्रेसने ताकद दिली तशी पुनरावृत्ती शिवसेना ठाकरे गट मिरज मतदारसंघात शिवसेनेचा बंडखोर उभा करून दाखवेल असा सज्जड इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी दिला आहे. त्यासोबतच अपक्ष खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांच्यावर सुद्धा टीकेची तोफ डागली आहे. खासदार विशाल पाटील हे लोकसभेला बंडखोरी करत अपक्ष खासदार झाले. पक्षांतर्गत कोणतीही कारवाई त्यांच्यावर झाली नाही. शिवाय खासदारकीच्या निवडणुकीनंतर विशाल पाटील हे प्रत्येक काँग्रेसच्या कार्यक्रमात दिसून येतात, परंतु जिल्ह्यात विविध ठिकाणी सभेत ते अपक्ष खासदार असल्याचे सांगतात. अशी दुटप्पी भूमिका का, असा सवाल सुद्धा त्यांनी केला आहे. तर आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील हेच मिरज मतदारसंघात शिवसेनेला जागा मिळू देत नाहीत असा प्रयत्न चालवित असल्याचा आरोपसुद्धा जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी केला आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत मैगुरे, इच्छुक उमेदवार तानाजी सातपुते, सिद्धार्थ जाधव, महादेव हुलवान, दिलीप नाईक, ओंकार जोशी, शाकेरा जमादार यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
आम्ही नेतृत्वाला त्या ठिकाणी सांगणार आहे की हा उमेदवार जो पाठवलाय ही भारतीय जनता पार्टीचीच तर शाळा नाही ना, मिळून मिसळून केलेले हे षडयंत्र तर नाही ना, या षडयंत्राच्या पाठीमागे नेमका मास्टर माइंड कोण आहे? कारण पीए म्हणून काम केलेल्या नेत्याला तुम्ही डायरेक्ट आमदारकीचा कॅन्डिडेट म्हणून त्या ठिकाणी कमिटमेंट करत असाल तर महाविकास आघाडीचा विश्वासघात काँग्रेस करते असा आमचा स्पष्ट त्या ठिकाणी आरोप आहे. आणि म्हणून आमचा प्रत्येक ग्रामीण भागातला शिवसैनिक आता पेटून उठलाय. लोकसभेला आम्ही समजून घेतलं, लोकसभेला आम्ही तुम्ही केलेली गद्दारी आम्ही खपवून घेतली, परंतु ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने गेल्या अनेक वर्षात शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला, तीच भूमिका परत काँग्रेस जर या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये घेणार असेल तर मला वाटते त्यांना सुद्धा योग्य जागा दाखवल्याशिवाय सांगली जिल्ह्यातला शिवसैनिक गप्प बसणार नाही.
त्या उमेदवाराचं समर्थन कधीही होणार नाही. आम्ही ज्यावेळेला परवा उद्धवजींना भेटलो त्यावेळेला आम्ही सांगितलं की आमच्याकडून शिवसेनेकडून 3 उमेदवार इच्छुक आहेत. एक सिद्धार्थ जाधव आहेत, एक तानाजी दादा आमचे सातपुते आहेत आणि एक आमच्या त्या पिरजादे ताई आहेत. त्या तिघांचीही नावं आम्ही त्या ठिकाणी इच्छुक म्हणून दिली आणि आम्ही साहेबांना विनंती केली की साहेब, आम्ही तिघांमध्ये एकमत करतो, पण निष्ठावंत कार्यकर्त्याला त्या ठिकाणी तुम्ही उमेदवारी द्यावी, आम्ही ताकदीनं त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशा पद्धतीची विनंती आम्ही या ठिकाणी साहेबांना केलेली आहे. आम्हाला खात्री आहे की सांगली जिल्हा आणि मिरज विधानसभा मतदारसंघातल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन उद्धव साहेब ही मिरजेची जागा कसल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेला घेतल्याशिवाय राहणार नाहीत, अन्यथा इथला शिवसैनिकांचा उद्रेक होऊन इथं मात्र बंडखोर उमेदवार हा अधिकृत, जसं तुम्ही अधिकृत उभा केला आणि त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली नाही, गल्लीपासून दिल्लीपर्यंतची काँग्रेस तुमच्या पाठीमागे उभा केली, तसा आम्ही सुद्धा गल्लीपासून सांगलीपर्यंतचा सगळा कार्यकर्ता आमच्या बंडखोराच्या पाठीमागे उभा करून जंग जंग पछाडून त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही सुद्धा आमची बाजी लावू, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगण्यासाठी, आपल्या समोर आमची भूमिका मांडण्यासाठी आणि येत्या 2 दिवसामध्ये आमच्या 8 ते 10 ट्रॅव्हल्स जिल्ह्यातल्या भरून आम्ही मातोश्रीवर त्या ठिकाणी आमचं गाराणं घेऊन जाण्यासाठी, आमची भूमिका त्या ठिकाणी मांडण्यासाठी आपल्याला बोलवलंय. धन्यवाद.